शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, वनशेती करणार असाल कोणत्याही प्रकारची तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त आपल्यासाठी आहे. कारण आपली जी नर्सरी आहे कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी, तर त्या आपल्या ह्या नर्सरीमध्ये वनशेतीसाठी लागणारे आपल्याला जी काही सर्व रोपं असतात ती खात्रीशीर मिळतात. त्यामध्ये सफेद चंदन, रक्तीचंदन, मोहगणी, आगारवूड, त्यानंतर मिल्याडोब्या, कडुलिंब अशी इत्यादी जवळजवळ वीस ते पंचवीस प्रकारची किंवा त्यापेक्षा अधिक जातीची आपल्याकडं वनशेतीसाठी लागणारी रोपं आहेत. आता बघू शकतोय त्यामध्ये आपल्याकडे हे मिल्याडुब्या आहे, त्यानंतर इकडं सफेद चंदन आहे. आता चंदनामध्ये एक वर्ष दोन वर्ष असे प्रकार असतात. एक वर्षाच्या रोपांचं हे बघू शकतो असं लोडिंग चालू आहे सफेद चंदनाच्या. तिथंच मोहगणीसुद्धा आहे. आणि त्यानंतर आपल्याकडं रक्तीचंदन आहे एक वर्षाचं. तर मित्रांनो, आपल्याकडे अशी वेगवेगळ्या साईजमध्ये वेगवेगळी रोपं असतात. आता चंदनामध्ये एक वर्षापासून पाच वर्षापर्यंत, सफेद चंदनामध्ये एक वर्ष दोन वर्ष असे असतील, मोहगणीमध्ये सुद्धा एक ते दोन वर्षाची अशी ही झाडं आहेत. आणि आपल्या नर्सरीतून रोपं घेतल्यावर सर्व प्रकारचा सल्ला मार्गदर्शन आपल्याला फ्रीमध्ये दिलं जातं आहे. रोपं ही खात्रीशीर मिळतात आणि रोपं घरपोच. आता ही बघू शकतो आपण खेड रत्नागिरीसाठी जे लोडिंग चाललं आहे ते श्री सचिन मोरे, मुक्काम पोस्ट मोहाने, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी यांच्यासाठी लोडिंग चालू आहे. कारण त्यांनी गेल्या आठ ते दहा दिवसापूर्वी आपल्याकडं बुकिंग केलं होतं. त्यानंतर आज रोजी आपण त्यांचं हे लोडिंग करतो आहे. सर दोन तीन दिवसापूर्वी मुंबईवरून आलेले आहेत आणि पावसाच्या आधी नियोजन आहे. मित्रांनो, कोकणामध्ये जर आपण लागवड करत असेल तर आपल्याला पावसाच्या आधी किंवा पाऊस संपल्यानंतर नियोजन करायचं आहे, कारण अति पावसामध्ये झाडं टिकण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम येतो. त्यासाठी कोकणातल्या लागवड ह्या पावसाच्या आधी किंवा पावसाच्या नंतर होत असतात. आज आता अकरा मे दोन हजार पंचवीस आहे आणि इथून पुढं जी लागवड होणार आहे म्हणजे सरांची मे एंडिंगपर्यंत लागवड झालेली असणार आहे. जे काय त्याला खत पाणी आहे, सुरुवातीचं जे नियोजन आहे ते सर्व झालेलं असणार आहे. त्यामुळं पाऊस पडला तरी झाडांना एवढा प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपले हे नर्सरीचं व्ह्यू आहे. आपली नर्सरी मोठी पस्तीस एकरामध्ये आहे, चाळीस वर्ष जुनी आहे. आणि अशा शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून आपण शॉर्ट बट स्पीड देण्या माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. हा प्रयत्न जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर आणि तरच व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, कारण डेली आपल्याला असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला ह्या नर्सरीमधून चॅनलद्वारे नर्सरीचे पाहायला मिळतात आणि तुम्हालासुद्धा त्यातून माहिती मिळण्यास मदत होते. असाच या यूट्यूबच्या साहाय्यानं आपल्याकडे जे लोकांना माहिती पडल्यामुळं लोकांना खात्रीशीर रोपं मिळणंसुद्धा शक्य झालेलं आहे. तसेच सर्व नियोजन मिळत आहे आणि बरेचसे शेतकरी समाधानी आहेत. तसंच आपल्यालाही कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आणि मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनेल Mr. Akshay Todkar. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.